कृषी साथीमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. शेतीमधल्या नफ्या तोट्याचं गणित आपण नेहमीच ऐकतो, पण याच्या पलीकडे एक अदृश्य ओझं आहे जे शेतकरी पिढ्यानपिढ्या आपल्या खांद्यावर वाहतो. आज आपण त्याच भिरूड नावाच्या वेदनेची कहाणी समजून घेणार आहोत.
हे आकडे बघा, एकरी खर्च पंचावन्न हजार रुपये आणि उत्पन्न फक्त सत्तावीस हजार रुपये. हे फक्त आकडे नाहीत, हे एका शेतकऱ्याच्या घामाचं, त्याच्या कष्टाचं वास्तव आहे. खर्च आणि उत्पन्नातली ही जी दरी आहे ना, ती त्याच्या आयुष्यात जे वादळ निर्माण करते ते या आकड्यांमध्ये कधीच दिसणार नाही.
आपण या विषयाच्या खोलात जाणारच आहोत, पण त्याआधी एक छोटीशी गोष्ट. जर तुम्हाला वाटत असेल की शेतकऱ्यांच्या अशा कथा, त्यांच्या न बोललेल्या व्यथा समोर यायला हव्यात, तर कृषी साथी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजारातले भाव तर रोजच वरखाली होतात, पण त्या चढ उतारांच्या पलीकडे एक खूप कठोर आर्थिक सत्य दडलेलं आहे. एक असं गणित जे शेतकऱ्याचा प्रत्येक दिवस ठरवतं.
आणि अनेकांसाठी ना हे गणित कधीच जुळत नाही. म्हणजे जेव्हा पिकावर केलेला खर्चसुद्धा त्यातून निघत नाही, तेव्हा ते फक्त एका हंगामाचं नुकसान नसतं. तिथूनच संकटांचे कशी साखळी सुरू होते, जी वर्षानुवर्षे शेतकऱ्याला मागे खेचत राहते.
पण आपण या समस्येकडे फक्त आर्थिक दृष्टिकोनातून नाही, तर एका मानवी दृष्टिकोनातून पाहूया. या न जुळणाऱ्या गणिताची खरी किंमत काय आहे? एक शेतकरी नक्की काय काय गमावतो?
या सततच्या, कधीही न संपणाऱ्या संघर्षाला ना एक खूप समर्पक शब्द आहे. एक असा शब्द जो ह्या सगळ्या वेदनेचं सार सांगतो.
भिरूड म्हणजे काय? तर पिढ्यानपिढ्या मागे लागणारं, चिकटून राहणारं एक ओझं. हे फक्त कर्ज नाहीये, यात बाजाराची अनिश्चितता आहे, सरकारी धोरणांमधल्या त्रुटी आहेत, सामाजिक दबाव आहे. या सगळ्याचं एक मिश्रण आहे. एक असं ओझं जे पिढ्यानपिढ्यासोबत राहतं.
आणि सगळ्यात वाईट गोष्ट काय आहे माहितीये? हे भिरूड हवामान, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि सरकारी धोरणांमुळे अजूनच जड होत जातं. आणि यातली एकही गोष्ट शेतकऱ्याच्या हातात, त्याच्या नियंत्रणात नसते.
हे भिरूड रोजच्या जगण्यात कसं दिसतं हे समजून घेण्यासाठी आपण कांद्याच्या बाजाराचं उदाहरण घेऊया. खरं तर हा एक असा खेळ आहे जिथे नियम कधीही बदलू शकतात.
आता बघा, बाजारातला धोका सगळीकडे सारखा नसतो. काही जिल्ह्यांमध्ये जसे की नाशिक, पुणे, अहिल्यानगर आणि सोलापूर इथे तर भावातील चढउतारांचा धोका प्रचंड आहे. म्हणजे बाजार कधी कोलमडेल याचा काहीच नेम नसतो.
फक्त कल्पना करा, सोलापूरच्या बाजारात एका शेतकऱ्याला त्याच्या कांद्याला तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा भाव दिसतो. काय वाटलं असेल त्याला? मनात एक आशेचं किरण येतो, वाटतं की चला, ह्यावर्षी सगळं वसूल झालं.
पण काही वेळातच त्याच बाजारात सरासरी भाव येतो फक्त नऊशे रुपये. ती सगळी आशा, ते स्वप्न काही क्षणात विरून जातं.
हा तो धक्का आहे जो शेतकऱ्याला आतून पोखरून काढतो. हीच ती अनिश्चितता आहे. म्हणजे सकाळचे भाव वेगळे आणि दुपारचे भाव पूर्णपणे वेगळे. विचार करा, दिवसभराची मेहनत काही तासांतच मातीमोल होते.
याच अनिश्चिततेचा सामना तो रोज करत असतो. आता या आकड्यांच्या पलीकडे जाऊया आणि या संघर्षाचे खोल सामाजिक आणि व्यक्तिगत परिणाम काय आहेत ते पाहूया. ही एक अशी किंमत आहे जी पैशात मोजता येत नाही.
हे कसं होतं बघा. सगळ्यात आधी बाजारात भाव पडतो. मग सावकार आणि बँकेचं कर्ज फेडता येत नाही, ते पाश आवळले जातात. समाजात जाहीर अपमान होतो, लाज वाटते, मुलामुलींची लग्न ठरवताना अडचणी येतात आणि या सगळ्याचा शेवट होतो प्रचंड मानसिक तणावात. हे एक दुष्टचक्र आहे.
एका शेतकऱ्याचं हे वाक्य ऐका, मला आता माझ्याच घरात राहायची लाज वाटायला लागलीय. विचार करा, ज्या घरात आपण जन्मलो, वाढलो, त्याच घरात सुरक्षित वाटत नाही, स्वाभिमानच शिल्लक राहत नाही, यापेक्षा मोठी वेदना काय असेल?
पण या अंधारातही काही जण कलेच्या माध्यमातून एक आशेचा किरण दाखवत आहेत. या समस्येवर केवळ चर्चा न करता ते एक उत्तर शोधत आहेत, एका समाधानासाठी एक मंच उभारत आहेत.
भिरूड नावाचे एक नाटक जे नाशिकमध्ये सादर होत आहे. दिग्दर्शक प्रणव भोसले आणि त्यांची टीम शेतकऱ्यांची हीच व्यथा रंगमंचावर मांडत आहेत. खरं तर ते फक्त शेतकऱ्याची कहाणी नाही, तर आपल्या ताटातल्या प्रत्येक घासामागची कहाणी सांगत आहेत.
आणि ह्या नाटकाचा उद्देश कोणाला दोष देणं किंवा कोणावर टीका करणं नाहीये, तर शहरातल्या आणि गावातल्या लोकांमध्ये एक सहानुभूतीचा पूल बांधणं आहे, जेणेकरून आपल्याला कळेल की आपण खातो त्या अन्नामागे केवढी मोठी मानवी कहाणी दडलेली आहे.
हा फक्त एक उपक्रम नाहीये, यामागे एक खूप मोठा सामाजिक उद्देश आहे. आणि आपण ह्यात कशी मदत करू शकतो, चला पाहूया.
तर या नाटकातून जमा होणारी सगळी रक्कम, एक एक रुपया, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी दिला जाणार आहे. म्हणजे कलेच्या माध्यमातून एका ठोस सकारात्मक बदलाकडे टाकलेलं हे खूप महत्त्वाचं पाऊल आहे.
या समस्येकडे बघण्याचा एक वेगळा प्रणालीगत दृष्टिकोनही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शंभर वर्षांपूर्वीच म्हटलं होतं की शेतीला उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे. पण तो विचार आजही प्रत्यक्षात आलेला नाही.
आणि हाच प्रश्न आज आपल्या सगळ्यांसमोर उभा आहे. जर शेती हा उद्योग नाही आणि तो एक फायदेशीर व्यवसायही नाही, तर मग ती नक्की आहे तरी काय? आपल्या समाजात तिचं स्थान काय? यावर आपण सगळ्यांनी मिळून विचार करायला हवा. अशाच महत्त्वाच्या विषयांवर अधिक जाणून घेण्यासाठी कृषी साथी परिवाराचा भाग नक्की बना. चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महत्त्वाच्या संवादात सामील व्हा. धन्यवाद.